पाच दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष तसंच प्रफुल्लभाई आणि इतर आमचे सगळेच दिलीप वळसे पाटील साहेब अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही मुंबईमध्ये आढावा बैठक घेतल्या संपूर्ण राज्याची आणि त्याच्यामध्ये त्या त्या जिल्ह्यातल्या सहकाऱ्यांचं काय काय म्हणणं आहे ते जाणून घेतलं. कुणी काय म्हणत होतं, कुणी काय म्हणत होतं, कारण पहिल्यांदा इथं तीन पक्षाचं सरकार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, आणि आमच्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाताना आपण महायुतीमधनं जावं असं आमच्या सगळ्यांची स्टेटमेंट निघालेली होती. परंतु आता निवडणुका जशा जवळ यायला लागल्या तसं थोड्याशा वेगवेगळ्या भागातले कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे बोलायला लागलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की ज्यावेळेस महाविकास आघाडी आम्ही पंधरा वर्ष एकत्र काम करत होतो त्यावेळेस लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढवायचो, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधात लढायची किंवा अजिबातच एकमेकाच्या विरोधात लढल्यानंतर अपयश येऊन समोरच्यांचा फायदा होणार असेल तर तिथं कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी केलं जायचं. आताही साधारण तसाच एक कार्यकर्त्यांचा कल दिसतोय. काही कार्यकर्ते म्हणतात की ह्या जिल्ह्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये युती केली पाहिजे, अशा वेगवेगळ्या सूचना आलेल्या आहेत. त्याच्याबद्दल स्थानिकांनाच तो अधिकार द्यायचा आम्ही ठरवलेला आहे. आणि मी माझ्या जिल्ह्या म्हणजे पुणे जिल्ह्याचा आड आढावा घेतला आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराचा, तर त्याच्यामध्ये पण साधारण आपल्याला प्रत्येक जिल्ह्या तालुक्यामध्ये वेगवेगळा मतप्रवाह मला जाणवला. आता सध्या दहा तारखेपासून नगरपालिका आणि नगर परिषदेच्याच नगरपंचायती या निवडणुका असल्यामुळं काही जणांशी मी बोललो. समजा उदाहरण द्यायचं झालं तर विजय विजयराव शिवतारे आमचे शिवसेनेचे नेते, तर ते म्हणले की दादा आता फॉर्म भरू द्या, छाननी झाल्यानंतर मधी माघार घ्यायला पण बराच वेळ आहे आणि त्याच्यात आपण ठरवू काय करायचंय. दहा तारखेला फॉर्म भरायचे असेल तर एबी फॉर्म सतरा तारखेच्या आतमध्ये द्यायचे आहेत. व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला कास्टचं सर्टिफिकेट लागणार फॉर्म भरताना, परंतु व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला राज्य सरकारने सहा महिन्याची मुदत दिलेली आहे. निवडून आल्यानंतर आम्ही साधारण ही भूमिका घेतली की जे सन्माननीय सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून येतील त्यांना आपल्याला सहा महिन्याच्या आत व्हॅलिडिटी सर्टिफिकेट प्राधान्याने मिळवून द्यायचं. अशा वेगवेगळ्या प्रकारे साधारण आम्ही ठरवलेलं आहे. आता आज पण सकाळपासून आतापर्यंत मी तो सगळा आढावा घेतला, पण महानगरपालिकेमध्ये अकरा तारखेला आरक्षण निघणार असल्यामुळं काही जण म्हणतात की त्याबद्दलचा निर्णय आपण अकरा तारखेला काय नक्की कुठं आरक्षण प्रभागात निघतात ते बघून घेऊया. त्याच्यामुळे मी पुन्हा बुधवारी वेळ द्यायचं ठरवलेलं आहे, कारण मंगळवारी आमची कॅबिनेट असते, त्याच्यामुळे सोमवार मंगळवार माझा मुंबईमध्ये जाईल, पण बुधवारी मी पुन्हा पुण्या, पिंपरी चिंचवड आणि काही बाबतीमध्ये मी काही मेळावे आणि काही इंटरव्ह्यू घ्यायला सांगितलेले आहेत. जेजुरीला, सासवडला, जिल्हा परिषद तालुका पंचायतीला त्या भागात अशा प्रकारे सांगितलेलं आहे आणि ते त्यांची चर्चा करतील आणि मला बुधवारी त्याच्याबद्दलचं ब्रीफिंग करतील आणि मग आम्ही त्याबद्दलचा निर्णय घेऊ.
दादा, मात्र कार्यकर्ते असं म्हणतायत की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही तर कार्यकर्ता कसा जगणार?
लोकल लोकल ठिकाणी अलायन्सला तुम्ही
स्वबळावरती निवडणुका लढवा, तुमचा सुद्धा तोच आग्रह आहे.
नाही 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 कार्यकर्त्यांचा आग्रह राहणारच ना, कारण एक तर नऊ वर्षांनी निवडणुका होत आहेत. आता नऊ वर्ष म्हणजे एक वर्ष कमी, एक अख्खी बॅच बाजूला गेली ना. मग सुरुवातीचा दोन हजार सतराला निवडून आलेला एखादा सहकारी आज दोन हजार पंचवीस ला उभं राहायचं म्हणतोय, पण त्या मधल्या नऊ वर्षात बरेच नवीन कार्यकर्ते पण तयार झालेत, बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, बरेच काही राजकीय बदल झालेले आहेत, काही वेगवेगळ्या पक्ष देखील निर्माण झालेले आहेत, असं सगळं घडलेलं आहे. आम्ही साधारण हे सगळं करत असताना निवडून येण्याची क्षमता, ज्याला आपण इलेक्टिव्ह मेरिट म्हणतो, ते बघून तिकीट द्यायचं असं तत्वता ठरवलं.
स्थानिक आघाड्यांच्या बाबतीत तुम्ही म्हटले की स्थानिक स्तरावरती निर्णय होतो, तर एनसीपी एसपी बरोबर सुद्धा अलायन्स केला पाहिजे असं काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तसं काही होईल का? म्हणजे तो नवा फॉर्म्युला जे म्हणतात की दोन्ही महापालिका किंवा जिल्हा परिषद या
आता आता त्याबद्दल एकदा आरक्षण निघेपर्यंत बोलणं हे फार घाईचं ठरेल आणि आम्ही महायुतीमध्ये आहोत. आता काही काही बाबतीत तुम्हाला आठवत असेल, पाठीमागे देखील आघाडीच्या काळात
पुणे पॅटर्न.
तेच मी सांगणार होतो, अडीच वर्षाच्या करता पुणे पॅटर्न झाला होता. शेवटी कसं असतं पत्रकार मित्रांनो, तिथली तिथली परिस्थिती, तिथं असणारे आज महायुतीतले तीन पक्ष आहेत, त्याच्यातला जो पक्ष पॉवरमध्ये तो इतर दोघांशी कसा वागतो त्याच्यावर पण बरंचसं अवलंबून असतं. तिथला लोकप्रतिनिधी कसा वागतो. काही जण फार टोकाचं निवडून येऊन मदत घेतात आणि निवडून आल्यानंतर अजिबातच विचारत नाही. हे तिन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये घडतं. म्हणजे कुठल्या एका पक्षाला किंवा त्या निवडून आलेल्या व्यक्तीला जबाबदार धरत नाही, पण ह्या घटना घडतात, त्याच्यामुळे इतक्या लवकर अशा बद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं होतं.
नाही पवार
पण दादा, या बाबतीत ना बैठका देखील झाल्यात असं कळतंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या म्हणजे स्थानिक लेवलला काही बैठका झाल्या आहेत का त्यांच्या पक्षाकडून आणि आपल्या पक्षाकडून काही, की काय आणि कसं?
नाही, मला आज तसं कोणी सांगितलं नाही. मी मी अंदाज घेतला, परंतु मला तुम्ही म्हणताय तसं सांगितलं नाही.
नाही, पण तुमची भावना आहे का दादा?
मी बुधवारी त्याबद्दल एक एक मिनिट एक
जिल्हा परिषदेबाबत प्रामुख्याने जिल्हा परिषदेबाबत.
दादा,
बुधवार बुधवारी मी आल्यावर नक्की याबद्दलचा विचार.
नाही मात्र पवार साहेब बोलताना असं म्हणाले की भाजप सोडून कोणाशी युती चालेल, जर
दादा दोघांनी दोघांनी एकत्र यावं असं वाटतं.
हो, मी ते मी पेपरला ते वाचलं.
मग आता मग पवार साहेबांनी एक हात पुढे केला असं म्हणायचं का?
नाही, पवार साहेब इतकी मोठी व्यक्ती आहे, इतका त्यांना प्रचंड मोठा अनुभव आहे राजकीय क्षेत्रातला, आणि नेहमीच सगळेजण त्यांच्याकडे आदराने बघतात. म्हणजे सर्वच राजकीय पक्ष. आम्ही आता देवेंद्रजी वगैरे पण ज्यावेळेस बोलत असताना आम्हाला ते जाणवतं. परवा पण कोल्हापूरच्या कार्यक्रमामध्ये आपल्या बाळासाहेब जाधवांचा कार्यक्रम झाला तेव्हा पण मी सगळं बारकाईनं, तुम्ही जसं बारकाईने बघता तसं मी बारकाईने बघत पण होतो, ऐकत पण होतो. त्यावेळेस पण तसं मला जाणवलं. नंतर ते म्हणाले की तेव्हा आज देश पातळीवर जे वरिष्ठ सर्वात नेते आहेत त्याच्यात जे अर्धा नेत्यांची नावं घेतली जातात त्या पवार साहेबांचं साहजिकच नाव वरच्या क्रमांकावर असतं.
पण दादा, तुमची इच्छा आहे का साहेबांच्या सोबत जायची स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये?
मी तुम्हाला सांगितलं ना, बुधवारी त्याच्या संदर्भामध्ये शेवटी लोकशाहीमध्ये आमचे कार्यकर्ते काय, बहुमतांचं काय मत आहे ते फक्त जाणून घेऊन त्याच्याबद्दलचे निर्णय होतात. आणि मी मागं काही <clears throat> वेगवेगळे <clears throat> दाखले पण दिलेले. इतक्या लवकर त्याबद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं ठरेल.
दादा, तुमच्या पक्षातल्या दोन महिला नेत्यांना तुम्ही बोलवलं होतं.
दादा, तुमच्या पक्षात.
दोन महिला नेत्यांचा वाद गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे, चाकणकर वर्सेस ठोंबरे. ठोंबरेंनी तर आंदोलन देखील केलं की राजीनामा द्या, त्या वादावर कसा पडदा टाकला?
नाही, त्या वादावर मला नंतर असं कळालं की त्या दोघ दोघींनी पण एकमेकाच्या विरोधामध्ये कंप्लेंट केली. तर माझी आज सीपी मला भेटायला आले होते कर्सी म्हणून. मध्ये काही घटना पुण्यामध्ये काही गोळीबार वगैरे, गोळीबार नाही म्हणजे ज्या कोयता ज्या ज्या तुम्हाला जे त्याला नाव द्यायचं ते द्या, तशा घटना घडल्या. म्हणलं हे काही बरोबर नाही. पुणे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक शहर, राजधानी म्हणून ओळखली जाते, या सगळ्या गोष्टी असताना पुणेकरांना हे अजिबात आवडत नाही. तुम्ही कुणाचाही मुलाहिजा ठेवू नका, कुठलाही राजकीय कुणाचा दबाव जर तुमच्यावर असेल तर त्यालाही तुम्ही अजिबात महत्व देऊ नका. तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून संविधानाने, कायद्याने, घटनेने जे सांगितलेले आहे जरा पाणी ते करण्याचा प्रयत्न करा असं मी त्यांना सांगितलं. आणि म्हणलं मला पण एक लोकप्रतिनिधी म्हणून हे आवडत नाही, शेवटी माझी पण भूमिका म्हणलं स्पष्ट असते.
त्या तक्रारीबद्दल काय म्हटले का?
त्यावेळेस मला ते तक्रारीबद्दल म्हणले दोघांच्याही क्रॉस कंप्लेंट आल्या. म्हणलं त्याच्यामध्ये एखाद्या लेडी ऑफिसर जरा इम्पार्शियल म्हणजे चांगल्या पद्धतीने, प्रत्येकाची एक प्रतिमा असते ना, चांगल्या अधिकारी, सगळे चांगले अधिकारी असतात पण त्यातल्या त्यात चांगले ते महिला अधिकारी असतील तिला त्यांचा तपास करायला द्या. कारण दोघी वेगवेगळे सांगतात, दोघींच्याकडे वेगवेगळे व्हिडिओ, दोघींच्याकडे वेगवेगळे सोशल मीडियामध्ये एकमेकाला ट्विट केलेलं असं काही काही बरंच आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस दोन्ही महिलांच्याकडनं हे असं ऐकायला मिळतं आणि पोलीस कंप्लेंट ऑलरेडी झालेली आहे. सहसा माझा स्वभाव असा आहे की ज्यावेळेस पोलीस कंप्लेंट होते त्यावेळेस पोलिसांचं काम आहे नीटपणे तपास करणं, नीटपणे चौकशी करणं आणि काही फॅक्ट आहे ती समोर आणणं. तर ते म्हणले ठीक आहे, मी तसं लक्ष घालतो. म्हणलं बुधवारपर्यंत आम्हाला सांगितलं तर बरं पडेल.
तुम्ही गेले दोन दिवस एक वाद सुरू, तुम्ही खरं काल मुंबईत बोललात त्याच्यावर, पण आता पुण्यात आलात त्या वादावरून बऱ्याच चर्चा सुरू होत्या. काल तुम्ही पडदा टाकायचा प्रयत्न केला, व्यवहार रद्द होईल, पण पुन्हा एक नवीन पत्र आलं की एकवीस आणि एकवीस म्हणजे व्यवहार पूर्ण करायचा आणि रद्द करायचे असं म्हणून बेचाळीस कोटी रुपये भरावे लागतील, त्याशिवाय व्यवहार रद्द होणार नाही.
बेचाळीस कोटी स्टॅम्प ड्युटी.
मग आताच काही
हो का, ह्या बद्दल मला पण तुम्ही म्हणताय अशी मागाशी कुणीतरी बातमी दिली. एक तर व्यवहारच तसा व्यवहारच तो झाला नाही. खरं तर त्याचं खरेदी खतच व्हायला नको होतं. ती कागदपत्र ज्यावेळेस बघितली ना त्यावेळेस रजिस्ट्रारनी त्याचं खरेदी खतच नोंदणीच कशी केली तेच कळत नाही. असे बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु मुख्यमंत्र्यांना माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस मी लगेचच सांगितलं की कुणी जरी असलं तर त्याचं योग्य पद्धतीनं चौकशी झाली पाहिजे. कारण मला पण गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकदा आरोप झाले. आरोप सिद्ध तर झालेच नाही पण माझी बदनामी प्रचंड झाली. म्हणजे काही काही आरोपाच्या बद्दल तर निवडणुका जवळ आल्या की ते सुरूच व्हायचं, निवडणुका संपल्या की पुन्हा ते थंड व्हायचं, असे ते सगळे प्रकार तुम्हाला पण माहिती आहे. आता यामध्ये म्हटलं याची नीट चौकशी म्हणजे जे काही चौकशी नियमाने करायची असते ज्या डिपार्टमेंटनी ती करा, ती त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, एफ आय आर पण दाखल केला. दोन एफ आय आर वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झाले. त्याच्यामध्ये एक राज्य सरकारचा तहसीलदार आहे, त्यांनी पण काही चुका केलेल्या आहेत. आपल्या अंडी उगवण केंद्र आहे ना, तिथलं पण बोपोडीचं काही असं चुकीचं केलेलं आहे आणि त्याच्यातून एफ आय आर दाखल करून तिघांच्यावर तिघांची नावं पण त्याच्यामध्ये सांगितली गेलेली. काल काहीतरी तिथं छापा पण पडलेला होता, रेड पडलेली होती त्या नोंदणी कार्यालयाच्या तिथं बावधनला, हा बावधनला. तर ते त्यांच्या पद्धतीनं कामाला लागले. आणि मला वाटतं ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू, आपले पुणे विभागीय आयुक्त, पुणे विभागीय आयुक्त, महसूल आयुक्त, जिल्हाधिकारी, नंतर जमावबंदी आयुक्त, जॉईंट असे I G R, ते असे वेगवेगळे लोकांची कमिटी केलेली आहे आणि त्यांना एक महिन्याची काहीतरी मुदत दिलेली आहे आणि काय काय त्यांनी तपासायचं हेही सांगितलेलं आहे. कारण पुन्हा अशा प्रकारचे व्यवहार होऊन त्याच्यामध्ये शासनाचं पण नुकसान होता कामा नये किंवा जे व्यवहार करताच येत नाही, त्याची नोंदणीच होऊ शकत नाही कागदपत्रावरून, ते पण करण्याच्या बद्दलचं धाडस काहींनी दाखवलेलं आहे. ते कशामुळे दाखवलं, त्याच्यामध्ये कुणी फोन केलाय का, कुणी दबाव आणलाय का, अशा पद्धतीनं ते सगळं तपास करायला सांगितलेलं आहे. आणि त्याबद्दलचा आदेश पण काढला. मी म्हणजे शासनाचा जो आदेश निघतो ते ते एक एक कॉपी एक मुख्यमंत्र्यांना जाते, दोन्ही डी सी एमला जाते, असे रेव्हेन्यू मिनिस्टर जाते, त्याची कॉपी पण मला मिळाली. त्याच्यावर त्यांनी त्यांचं काम सुरू केलेलं आहे. आता आपल्याला त्याची चौकशी झाल्यावर वस्तुस्थिती कळेल.
नाही मात्र दादा, या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या
दादा, माहिती अशी आहे की समोरची पार्टी शीतल तेजवानी ही फरार असल्याची माहिती मिळते, मग स्टॅम्प ड्युटी कोण भरणार हा एक विषय आहे.
अरे होय ना बाबा, पहिल्यांदा जो कागदच होण्याचं कारण आहे ज्याच्यात एक रुपया पण दिला गेलेला नाही, एक रुपया पण दिला गेलेला नाही आणि तो कागद होऊ शकत नाही, अशा या सगळ्या गोष्टी आहेत, तरी तो कागद केला गेलाय आणि तो आता केला गेलाय तर तो ग्राह्य धरला तर तो रद्द करण्यात आलाय. अशा त्या सगळ्या कॉम्प्लिकेटेड झालेले. आता हे झाल्यानंतर कुठल्या विभागांनी काय कळवायचं ते कळवलेलं आहे. आता त्याच्या संदर्भामध्ये हा पण एक चौकशीचा भाग आहे कदाचित. तहसीलदार पुणे शहर कोण सूर्यकांत येवले यांचे कामकाजाच्या अनियमिततेबाबत खडक पोलीस स्टेशन येथे दाखल एफ I R मध्ये नमूद बोपोडी येथील ॲग्रिकल्चर डेअरी जमिनीच्या बाबत हा, तिथं आमच्यातलं तर कुणाचा संबंध नव्हता, परंतु काही मीडिया चॅनल्सनी त्याच्यामध्ये आमच्याही कुटुंबाचा तिथं उल्लेख केला, चुकीची बातमी ती चालवली.
तिथे एफ I R मध्ये नाव आहे दादा आपल्या कंपावर.
माझे एवढीच अहो माझे आहे, परंतु त्यांनी इकडच्या ह्याचा इकडचा दाखला दिला. तसं बघितलं तर त्या व्यवहाराशी त्यांचा दुरान्वय देखील काडीचा नखाचा पण संबंध नाहीये. माझी एवढीच विनंती आहे, जे खरं असेल ते दाखवा, परंतु जे खरं नसेल त्याच्यात बदनामी करू नका.
या प्रकरणानंतर सरकारी जमिनींवरती अं, इतर हक्कांमध्ये नावं चढवायच्या आणि मग त्याचे पॉवर ऑफ अटर्नी करून घ्यायच्या, त्याच्या खरेदी करायच्या, अशा बऱ्याच तक्रारी ज्या आहेत त्या येत आहेत. या तेजवानींचे जे नाव येते त्यांनी पण असे खूप प्रकरणं केले आता समोर येत आहेत.
ह्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की हे प्रकरण त्यांनी दोन हजार पाच का सहालाच पॉवर ऑफ अटर्नी घेतली, म्हणजे एकोणीस वर सहा एकोणीस वर्ष एकोणीस वर्षापूर्वी का पाच
दोन हजार सहा चेक पण दिलं.
पाचला घेतली.
पाच सी आर म्हणजे करोडला घेतली. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता चौकशी केल्यानंतर त्याच्यातली काय वस्तुस्थिती, कारण जे चौकशीमध्ये अधिकारी नेमले ते अतिशय स्वच्छ प्रतिमेचे आणि प्रशासनामध्ये चांगली इमेज असणारी आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल आता आपल्याला महिनाभर थोडंसं
म्हणजे माझा असा प्रश्न होता की राज्य सरकार या
दादा
हा त्या ऐका ना, त्या ते मला आता माझी ती नोट नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं.
संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय घेऊन व्हाईट पेपर काढेल?
राज्य सरकारनी पण त्यांनी काय काय चौकशी करायची करावी अशा प्रकारच्या ह्याची पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटनी जी काळजी घ्यायची त्याच्याही बद्दल त्यांनी चौकशी करून अहवाल द्यायला सांगितलं.
दादा, संपूर्ण राज्याला तुमच्या कामाची पद्धत माहिती आहे, मात्र या
दादा, या सगळ्या प्रकरणात स्टॅम्प ड्युटी भरली नाही म्हणून गुन्हा दाखल झाला, मात्र जो मूळ बोगस दस्ता आहे त्या प्रकरणात कुठल्याही पद्धतीचा अजून गुन्हा दाखल झाला नाही. अर्थात जिल्हाधिकाऱ्यांनी तसं स्वतःहून त्यांची शासनाची जमीन आहे तर बोगस दस्ताच्या संदर्भात गुन्हा दाखल
चौकशी समिती नेमली आहे.
ऐका ना, त्याच्या त्याच्यामध्ये आता चौकशी नेमलेली आहे.
करण्याचे आदेश देणं अपेक्षित होतं.
आता जो रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा बॉस आहे प्रशासनामधला, तेच प्रमुख आहेत. त्यांच्या खूप अंडर खाली जिल्हाधिकारी येतात, खूप खाली, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत.
गार्गे साहेब, विकास
त्याच्यामुळे आता त्या संदर्भात त्याची सगळीच माहिती तंबूत सीएम साहेबांनी पण ह्याच्यामध्ये अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे.
विरोधक ज्या पद्धतीने टीका करतात यात रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवारांनी देखील जेव्हा आता दुपारी प्रश्न विचारला तेव्हा थेट उत्तर दिलं नाही.
दादा अ, तुमच्या कामाची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. काल तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये येऊन तुमची भूमिका मांडली.
सुप्रिया सुळेंनी पार्थ पवारांची बाजू घेतली. रोहित पवार हे खूप ट्विट करतात, त्यांनी या प्रकरणात एकही ट्विट इतक्या दिवसात केलं नाही. तर कुटुंब म्हणून एकूण तुम्ही सगळेजण एकत्र असल्याचं जे चित्र दिसतंय, तर तशी काही चर्चा झाली होती का? आणि या पद्धतीने त्यांचं जे
माझी कुणाशी पण चर्चा झालेली नाही.
यांचं जे धार्मिक
मला तर पहिल्या दिवशी तर काहीच माहित नव्हतं. मी आपला नेहमीसारखा सकाळी सातला तिथं जाऊन भेटलो.
दादा, तुमच्या
तो एक मिनिट, टोमला बसायचो आणि दिवसभर माझं कसं असतं, एकदा मी त्या कामामध्ये मनावर घेतलं तर आज पण आपण सकाळी काही मित्र मला भेटले, मी म्हणलं की माझं सगळं संपल्यावर मी तुम्हाला भेटेल, कारण इथून जुन्नरचा माणूस दोन तास जायला लागतो, भोर राजगड म्हणजे वेगवेगळ्या भागातले, त्याच्याकरता तुम्हालाही वेळ लागला. कारण आज पण आता ते कडू पाटलांच्या घरातलं काहीतरी रिसेप्शन नाही रिसेप्शन आहे लग्न.